नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर प्रेमाची गोष्ट ही मालिका सप्टेंबर 2023मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. पहिल्या दिवसापासूनच ही मालिका TRPच्या शर्यतीत कायम टॉप 5मध्ये असायची. मात्र जानेवारी 2025मध्ये तेजश्री प्रधानने अचानक प्रेमाची गोष्ट मालिकेतून एक्झिट घेतली. तिच्या एक्झिटनंतर मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आणि याचा परिणाम मालिकेच्या TRPवर देखील झाला. तर प्रेमाची गोष्ट ही मालिका आता बंद होणार अशी माहिती समोर येत आहे. तर चला जाणून घेऊया या संपूर्ण प्रकरणाबद्दल. प्रेमाची गोष्ट मालिकेच्या TRP कमी झाल्याने ही मालिका संध्याकाळी 6:30 वाजता प्रसारित केली जाऊ लागली. मात्र त्यानंतर या सिरियलचा संध्याकाळचा स्लॉट देखील बदलण्यात आला आणि सध्या प्रेमाची गोष्ट ही मालिका दुपारी 1 वाजता प्रसारित केली जात आहे. आता लवकर ही मालिका सर्वांचा निरोप घेण्याची दाट शक्यता आहे. स्टार प्रवाह वाहिनीने काही दिवसांपूर्वीच समृद्धी केळकर आणि अभिषेक राहळकर यांच्या नव्या मालिकेची घोषणा केली होती. या मालिकेच्या प्रदर्शनाची तारीख आणि वेळ नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. समृद्धी केळकरची नवीन मालिका 7 जुलैपासून दुपारी 1 वाजता प्रसारित केली जाईल. याच वेळेला सध्या प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रसारित होत आहे. यामुळेच नवीन मालिका सुरू होण्यापूर्वी प्रेमाची गोष्ट मालिका सर्वांचा निरोप घेईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. चाहत्यांनी अशा कमेंट्स देखील नव्या मालिकेच्या प्रोमोवर केल्या आहेत. तेजश्रीने एक्झिट घेतल्यावर अवघ्या 6 महिन्यात प्रेमाची गोष्ट मालिका सर्वांचा निरोप घेणार याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, प्रेमाची गोष्ट मालिका बंद होणार की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.